नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
वारकरी संप्रदायाचा जिव्हाळ्याचा विषय असलेल्या इंगळी येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या जीर्णोद्धाराचा शुभारंभ चौकट पूजनाने करण्यात आला. नंदीकुरळी येथील वीरभद्र शिवाचार्य महास्वामीजी व पंढरपूर येथील वास्कर महाराज यांच्या हस्ते चौकट पूजन पार पडले. या धार्मिक विधीस अशोक जोशी यांनी पौरोहित्य केले. विठ्ठल रुक्मिणी मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात येणार असून यासाठी अंदाजे पस्तीस ते चाळीस लाख रुपये खर्च अपेक्षित आहे. या पवित्र कार्यासाठी लोकवर्गणी जमा केली जात असून भाविकांनी व ग्रामस्थांनी सढळ हाताने देणगी देऊन सहकार्य करावे असे आवाहन संजय जोशी यांनी केले. यावेळी आनंद जाधव, सुभाष जाधव, वसंत कवाळे, गणपती धनवाडे, कुशप्पा आंबी, हुवाण्णा चौगले, राजाराम धाबडे, प्रकाश पुजारी, अशोक जाधव, डॉक्टर विनायक मुताळीक, संजय कुडचे, दत्ता लोहार, महादेव आपराज, तात्यासाहेब चौगले, अशोक चौगले, जयपाल ऐडोले, केपय्या हिरेमठ, राहुल उपाध्ये यांच्यासह वारकरी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
ಸರ್ವ ಮಾಳ್ಕರಿ ಎಲ್ಲರಿಗೂ ಶರಣು ಶರಣಾರ್ಥಿಗಳು. ಯಾಕಂತ ಕೇಳಿದ್ರು ನನ್ನ ಲೆಕ್ಕಕ್ಕ ಪೂರ್ವಿದ ಹಿರಿಯರ್ ಕಟ್ಟಿ ಹೋಗ್ಯಾರ. ಇದ ಹಿಂದೆ ಯಾವ ಪುಣ್ಯಾತ್ಮ ಜಾಗ ಕೊಟ್ಟದ್ ಭಾಳ ಒಳ್ಳೇದ, ಪರ ಪಾಂಡುರಂಗ ಅವ್ನಿಗೆ ಒಳ್ಳೇದನ್ನು ಮಾಡ್ಲಿ ನಿಮ್ಗೆ ಹೇಳೋದಂದ್ರೆ. ಯಾಕಂತ ಹೇಳಿ ಸಿಕ್ಕುರ ಗುಡಿ ಹಿಂದಿಂದ ನಾ ನೋಡಿದ್ರೆ ಭಾಳ ಜಾಗ ಚೆನ್ನಾಗಿ ಐತೆ ಎಲ್ಲ ನಿಮ್ಗೆ ಹೇಳೋದಂದ್ರೆ.
बाटलेंड मलसर बाटले मलसर.
ಹಾ ಜಾಗ ಸಿಕ್ಕದ ಇದು ಒಂದು ತೆಗೆದು ಕೇಸಿಂದ ಇದನ್ನು ಒಂದು ಗುಂಡಿಂದ ಇದನ್ನು ತೆಗೆದು ಇದ್ರ ಹಿಂದೆ ಯುವ ಮೂರ್ತಿನೇ ಅಲ್ಲಿ ಕುಂದ್ಸೋರಂದ್ರೆ.
ಅಲ್ಲಿ ಇದನ್ನ ತೆಗೆದ್ರಿ ಮೂರ್ತಿ ಆ ಕಡೆ ಸ್ಥಾಪನೆ ಮಾಡೋದು, ಆಮೇಲೆ ಇದು ತೆಗೆದು ಇದನ್ನೆಲ್ಲ ರೆನೋವೇಷನ್ ಮಾಡೋದು.
ಹಾ ಹಾ ಯುವ ಮೂರ್ತಿ ಇದು ತೆಗೆದು ಕುಂದಿಸ್ಬಿಡುದು. ಅದು ಜಾತ್ರೆ ಯಾವಾಗ ಮಾಡ್ತೀರಿ ಇದು ವರ್ಷಾರೆ?
ಪಾರಾಯಣ ಇರ್ತದೆ, ಶ್ರಾವಣದಾಗ ಇರ್ತದೆ.
ಮುಗಿತದ ಗುಡಿ ಯಾರಿಗೆ ಗುಡಿ ಕೊಟ್ರೇನ್ರಿ ಎಲ್ಲ?
ಹಾ, ಗುದ್ಲಿ ಗುದ್ಲಿನೂ ಕೊಟ್ಟಿದ್ದು.
ಹಾ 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 ಅಂದ್ರೆ ಇದು ವರ್ಷ ಪಾರಾಯಣ ಮುಗಿದ್ರಾಗ ಇದನ್ನ ಗುಡಿ ಅದೇನ್ ಲಗೆ ಮುಗಿತದ ಗುಡಿ. ಒಂದ್ ತಿಂಗಳು ಎರಡು ತಿಂಗಳದಾಗ ಮುಗಿದ.
ಮುಗಿತದ.
ದೊಡ್ಡ ದೊಡ್ಡ ಇದೇನು ಮಿಷನ್ ಅದು ಮಿಷನ್ ಹಚ್ಚಿ ಕಿಸಿಂದ ಕಟ್ಟಿ ಕಿಸಿಂದ ಲಗೆ ಮುಗಿತದ.
ಹೌದು ಹೌದು ಹೌದು.
ಅದಕ್ಕೆ ಪಾಂಡುರಂಗ ನಿಮ್ಗೆ ಎಲ್ಲರಿಗೆ ಮಾಳ್ಕರ ದೊಡ್ಡ ಸಂಪ್ರದಾಯ ಐತಿ. ನಿಮಗೆ ಹೇಳೋದಂದ್ರೆ ಹೆಚ್ಚು ಭಕ್ತಿ ಅನ್ನೋದು ಮಡಿವಾಳ ಮತ್ತು ಇಂಗಳಿ ಭಾಳ ಮಾಳ್ಕರಿಗಳು ಭಾಳ ಭಕ್ತಿ ಅದಾರ ನಿಮ್ಗೆ ಹೇಳೋದಂದ್ರೆ. ಅಜ್ಜಗಳಿದ್ರು ಕೃಷ್ಣಪ್ಪ ಮಹಾರಾಜರು ಅವರು ಭಾರಿ ಭಾರಿ ಭಕ್ತಿ ಆಗಿ ಹೋಗ್ಯಾರ ನಿಮ್ಗೆ ಹೇಳೋದು. ಹಂಗೆ ಪರಂಪರೆ ಉಳ್ಕೊಂಡು ಬಂದಂಥದ್ದು ಪಾಂಡುರಂಗ ವಿಠ್ಠಲ ಮಂದಿರ ಇದು ಹೊಸದಾಗಿ ನಿರ್ಮಾಣ. ಯಾಕಂತ ಕೇಳಿದ್ರೆ ಅದು ಪುಣ್ಯಾತ್ಮ ಕೊಟ್ಟವನಿಗೆ ಒಳ್ಳೇದಾಗಲಿ ಅದು ಜಾಗ.
ಖಾಲಿ ಬಸ್, ಖಾಲಿ ಬಸ್.
ಯಾಕಂತ ಯಾಕಂದ್ರೆ ಜಾಗ ಕೊಡೋದು ಭಾಳ ಕಠಿಣ ಐತ್ರಿ, ಈಗ ಜಾಗ ಸಿಗಂಗಿಲ್ಲ ನಿಮ್ಗೆ ಹೇಳೋದಂದ್ರ.
ಹಾ ಹಾ ಹಾ.
ಅಂತ ಪುಣ್ಯಾತ್ಮಗ ಪಾಂಡುರಂಗ ಒಳ್ಳೇದನ್ನು ಮಾಡ್ತಾನ. ದೊಡ್ಡ ಸಂಪ್ರದಾಯ ಐತಿ ಇದು. ವರ್ಷದಾಗ ಆರು ತಿಂಗಳದಾಗ ಮುಗಿಸ್ಕಿಸಿಂದ ಉದ್ಘಾಟನಕ ಇವ್ರಿಗೆ ಅವ್ರಿಗೆ ಭಾಸ್ಕರ್ ಮಾಸ್ತರ್ ಕರ್ಸ್ಕಿಸಿಂದ ನಾವು ನೀವು ಕೂಡಿ ಮಾಡೋಣ ಅಂತ ಹೇಳಿ ಎರಡು ಮಾತಿಗೆ ಗ್ರಾಮ ಕೊಡ್ತೀನಿ. ಎಲ್ಲರಿಗೂ ಶರಣ.
आपल्या तर प्रत्येकाच्या वेगवेगळ्या आहेत. पण संत तर त्याला काही भाग्य मानतच नाहीत, ज्याला आपण म्हणतो त्याला.
कधीतरी पाठीमागं किती वर्ष झाली जुन्या मूर्ती आहेत, पण आपल्याला जे ठाऊक आहे म्हणजे ते कृष्णाप्पा माळकऱ्याच्या काळापासून, म्हणजे इवलेसे रूप लाभिले द्वारी, त्याचा वेलो गेला गगनावरी. मागच्या काहीतरी तीस चाळीस वर्षापूर्वी हे बांधकाम काहीतरी झालं होतं वाटतं बहुतेक, आणि तसं अपुरच पडत होतं, जागा अपुरी पडत होती. दरवर्षी मी येऊन बघतच होतो, पण वेळ आल्याशिवाय गोष्टी काही घडत नाहीत. काय परमेश्वराच्या मनात आलं आणि मग ती पाठीमागे आपल्याला हे जागा मिळाली. त्यामुळं आता देवालाच इकडून तिकडं पाठीमागं नेऊन बसवण्याचा विचार आहे. चांगली गोष्ट आहे. अर्थात हे सगळ्या सहकार्य ग्रामस्थांचं, त्यांच्याच शेवटी परमेश्वर काय कुणाच्या तरी रूपानं तो तर काही स्वतः येऊन काही करत नसतो. प्रत्येक गोष्ट काही करायची झाली तर लोकांच्या मनामध्ये भावना निर्माण करतो आणि तोच करून घेत असतो. सगळी आज एवढी मंडळी इथं म्हणजे माता भगिनी पुरुष सगळे एवढे जमा झाले, हे सगळ्यांचा उत्साह म्हणजे दिसून यायला लागले. त्यामुळं कार्य पार पडायला काही वेळ लागत नाही. सगळ्यांचा हातभार जर असला तर मग कोणतीही गोष्ट जरी असली तरी ती सोपी होऊन जाते. आपण सगळ्यांनी हे कार्य आता अंगीकारलेलं आहेच आहे. एक छानपैकी सुंदर मंदिर पाठीमागे तयार व्हावं आणि अशीच सद्भावना सगळ्यांच्या मनामध्ये परमेश्वरानं जागृत ठेवावी, एवढीच त्याच्या चरणाजवळ प्रार्थना करतो.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.